आपल्याला सूर्यासारखं चमकायचं असेल तर त्यासाठी सूर्यासारखं जळावंही लागेल, हा विचार मनात ठेवून इंदोरच्या या 25 वर्षाच्या दादांनी चालू केलेला आहे आपला फूड स्टॉल. दादांकडे आपल्याला मिळणार आहे तो इंदोरचा बेस्ट असा पनीर पुलाव. चला बघूया पनीर पुलाव कसा बनतो ते. दादांनी घेतलेला आहे इथे भला मोठा तवा, त्यावरती टाकलेला आहे थोडंसं तेल, त्यामध्ये गेलेले आहेत हिरवे वाटाणे, वरून आलेला आहे टोमॅटो, त्यानंतर वरून ऍड झालेला आहे तो कांदा आणि हे तिन्ही जिन्नस चांगले तेलात परतवून घेतलेले आहेत. दादांनी वरून ऍड केलेला आहे यामध्ये बटर. बटरमध्ये या भाज्या चांगल्या फ्राय केल्या जाणार आहेत. ग्रॅज्युएशन नंतर चांगल्या नोकरीच्या शोधात असताना दादांनी विचार केला की आपण आपला व्यवसाय चालू करून बघूया. व्यवसाय चालू करताना त्यांना खूप संकटांना सामोरं जावं लागलं, पण या सगळ्या संकटांवर मात करून दादा जिद्दीने आपला व्यवसाय करत आहे. दादांनी तव्यावरती टाकलेले आहेत त्यांच्याकडचे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मसाल्यांमध्ये या चांगल्या भाज्या अशा परतून घेतल्या जात आहेत. पुलावचा मसाला दादांनी तव्यावरती एकदम लाल भडक होईपर्यंत परतवलेला आहे, जेणेकरून त्याला चांगलं तेल सुटायला पाहिजे, जेणेकरून त्याची टेस्ट अजून वाढायला पाहिजे. त्यानंतर दादांनी ऍड केलेले आहे वरून राईस आणि राईस पण तुम्ही बघितलात बासमती तांदळाचा राईस आहे. त्यामध्ये वरून दादांनी ऍड केलेले आहे ते बारीक अशी कचकच कापलेली कोथिंबीर. पुलावचा कलर काय उठून दिसत आहे. ओ हो हो, दादांनी इथे हा राईस आणि या भाज्या एकजीव करून घेतलेल्या आहेत, तव्यावरती चांगल्या परतवून घेतलेल्या आहेत आणि माझी आतुरता वाढत चाललेली आहे, कारण की रात्रीचे 2 वाजलेले. आता तुम्ही विचार कराल मी 2 वाजता कुठल्या खाऊ गल्लीला गेलेली, तर मी गेलेली इंदोरच्या सराफा बाजार खाऊ गल्लीला. तिथे या दादांचा स्टॉल आहे. रात्री 9 ते सकाळी 3 वाजेपर्यंत ह्यांचं स्टॉल चालू असतं. दादांच्या स्टॉलवरती तुम्हाला मिळणार आहे गरमागरम आणि चविष्ट असा तवा पुलाव, ज्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. छोले कुलचे मध्ये पण तुम्हाला इथे वेगवेगळ्या व्हरायटी मिळणार आहे. पनीर पुलावची टेस्ट वाढवण्यासाठी दादाने वरून ऍड केलेला आहे लिंबाचा रस. राईसमध्ये लिंबाचा रस ऍड केल्यावरती दादाने राईस पूर्ण परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा तयार झालेला आपला पनीर पुलाव. दादाने एका पेपर प्लेटमध्ये पनीर पुलाव काढलेला आहे. आता तुम्ही विचार करत असाल जर ह्यामध्ये पनीर कुठे आहे, तर पनीर इथे वरून ऍड केले जातात राईस वरती. बघितलं दादानी गार्निशिंग केलेली आहे राईसची पनीरने आणि इथे पनीर ऍड केल्यानंतर असा युनिक पनीर पुलाव आपला इथे तयार झालेला आहे. बघितलं तुम्ही पनीर पुलाव किती जबरदस्त दिसतोय ते. असा टेस्टी पनीर पुलाव जर तुम्हाला टेस्ट करायचा असेल तर नक्की तुम्ही इंदोरच्या सराफा खाऊगल्लीला व्हिजिट करा दादांच्या स्टॉलवरती.